हम उत्तर प्रदेश प्रयागराज से हैं.
त्यानंतर फोन आला, OTP मागितली, OTP मैंने दिली.
नहीं, मैं गुजरात से बोल रहा हूँ.
कोणी गुजरातमध्ये राहतंय तर कोणी उत्तर प्रदेशात. मात्र त्यांच्या मोबाईल नंबरवरून महाराष्ट्रातील एका मतदारसंघात नवे मतदार घुसवण्यात आले. राहुल गांधींनी 18 सप्टेंबरच्या पत्रकार परिषदेत या मतदारसंघांचा उल्लेख केला. Mumbai Tak ने या मतदारसंघात जाऊन पडताळणी केली आणि हाती लागले धक्कादायक पुरावे. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा विधानसभा मतदारसंघातील बोगस मतदारांसंदर्भातील हा ग्राउंड रिपोर्ट. राहुल गांधींनी 18 सप्टेंबरला काँग्रेसच्या vote Chori कॅम्पेन अंतर्गत पत्रकार परिषद घेतली. कर्नाटकातील आळंदसोबत त्यांनी महाराष्ट्रातील राजुरा मतदारसंघातील मतदार यादीवरून वोट चोरीचा आरोप केला.
यहां महाराष्ट्र में उसी मोडस ऑपरेंडी से, उसी सिस्टम से यहां पे वोट ऐड हुए हैं. आलंद में डिलीट, रजोरा में एडिशन, 6850.
राजुरा मतदारसंघात गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुकांआधी 6850 बोगस मतदारांची नावं घुसवण्यात आली. बोगस मतदारांसाठी वापरला जाणारा तोच सेम पॅटर्न इथेही दिसला. नावे बोगस, पत्ते बोगस, मोबाईल नंबर दुसऱ्याचेच. राहुल गांधींनी त्यावरच प्रकाश टाकला.
आपको याद होगा पिछले प्रेजेंटेशन में मैंने आपको नाम दिखाए थे, ये देखिए वही नाम यहां है. वही सिस्टम महाराष्ट्र में चल रहा है जो कर्नाटक में चल रहा था. नाम वैसे ही है, JW JW JW, पता वैसा है JW JW, नाम यू ऐसे किसी ने टाइप करके लगा दिया.
असं असलं तरी धक्कादायक बाब म्हणजे बोगस मतदारांची नावं समाविष्ट करण्यात आल्याचा हा प्रकार गेल्या वर्षीच उघडकीस आला होता. काँग्रेसचे पराभूत उमेदवार सुभाष धोटे यांनी तहसीलदारांकडे ऑनलाईन पद्धतीने बोगस नावे मतदार यादीत घुसवण्यात आल्याची तक्रार केली. त्यानंतर निवडणूक अधिकारी म्हणून तहसीलदारांच्या लक्षातही हा प्रकार आला. त्यांनी 19 ऑक्टोबर 2024ला राजुरा पोलीस स्टेशनला या संदर्भात एक तक्रार नोंदवली. त्या FIRची कॉपी Mumbai Tak च्या हाती लागली.
राजुरा विधानसभा क्षेत्रात बोगस मतदार नोंदवल्याची तक्रार राजुरा तहसीलदारांनी पोलीस ठाण्यात केली होती. Mumbai Tak च्या हाती FIR लागलेली आहे.
गेल्या वर्षी 3 ते 7 ऑक्टोबर दरम्यान मोठ्या प्रमाणावर ऑनलाईन पद्धतीने मतदार नोंदणी झाल्याचं लक्षात आलं. या नावांची पडताळणी केल्यानंतर प्रशासनानं नव्याने नोंदणीसाठी आलेल्या 6853 मतदारांचे दावे फेटाळून लावले. तहसीलदारांच्या तक्रारीत मतदार नोंदणीसाठी आलेल्या कथित अर्जदारांची 20 नावं देण्यात आली.
याशिवाय नावासमोरचा मोबाईल क्रमांक, पत्ता याचाही उल्लेख आहे. या 20 नावांच्या यादीतून आम्ही या कथित नवमतदारांचा शोध घ्यायला सुरुवात केली.
या FIRमध्ये 20 नावं दिलेली आहेत ज्यांच्या मोबाईल नंबरनी या मतदान यादीत नवीन मतदार एनरोल केल्या गेलेले आहेत.
राहुल गांधींनी प्रेसमध्ये दाखवलेला आणि FIRमधील पहिल्या नावाचा शोध आम्ही घेतला. नावासमोर YUHUQJJW असं लिहिलेलं, पत्त्यासमोर काहीतरी इंग्रजी अक्षरं टाईप केलेली. या नावासमोर दिलेल्या मोबाईल नंबरवर आम्ही फोन केला. ती व्यक्ती उत्तर प्रदेशातली निघाली.
आपका नाम क्या है पहले बताइए जरा.
हमारा नाम अंजनी मिश्रा है.
अच्छा, और आप कहाँ पर रहते हैं?
हम उत्तर प्रदेश प्रयागराज से हैं.
प्रेस कॉन्फ्रेंस में आपका नंबर दिखाया गया है.
हाँ, ये सुबह ही पता चला कि मेरा नंबर उसमें प्रेस कॉन्फ्रेंस में दिया गया है. तो ये गलत है, कोई सही नहीं, फर्जी है.
आपका जो पता है वो मुंबई का बताया गया है, अंधेरी का.
मुंबई तो हम गए भी नहीं है, एक आध दो बार कभी एक आध दो दिन के लिए गए हैं, बहुत दिन हो गए.
कब से ये नंबर यूज कर रहे हैं?
नंबर मेरा करीब 15 साल हो गया हमको यूज करते हुए.
आता दुसरा एक प्रकार. काही नावं तिसऱ्याच व्यक्तीने नवमतदार म्हणून नोंदवलेली. नाव नोंदवताना देण्यात आलेल्या मोबाईल क्रमांकावर Mumbai Tak चे प्रतिनिधी विकास राजूरकर यांनी फोन केला.
इस मतदान सूची में कुछ लोगों के नाम एनरोल किए थे, तो वो जो नाम है जिन्होंने ये नाम एनरोल किए थे उनके मोबाइल नंबर भी यहाँ दिए हैं. लालाजी केवट और मथुरा केवट, ये दोनों के फॉर्म बंडू इन्होंने सबमिट किया था. यहाँ पे लिखा हुआ भी है कि बंडू सबमिटेड this form और उनका मोबाइल नंबर भी यहाँ दिया है. अभी हम कोशिश करते हैं इनसे संपर्क करने की. अभी फ़ोन हमने लगाया है उन्हें, बेल तो जा रही है.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ती ह्या वेळेस उत्तर देत नाही.
इसके पहले ऐसे ही हमने और भी लोगों को फ़ोन लगाया था, लेकिन उन्होंने भी कॉल रिसीव नहीं किया है. अभी इस FIR के मुताबिक इसमें जो नाम दिया हुआ है, जिसने किस लाल गुरनुले ये नाम है, इन्होंने भी इनका पता राजुरा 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 इस तरीके से लिखा हुआ है. इन्होंने भी एक जो OTP दिया था या इन्होंने अपना वोटर लिस्ट में एनरोल किया हुआ था किसी का नाम, उनको भी हम लोग फ़ोन लगाकर जानने की कोशिश करते हैं कि उनका क्या कहना है. गुरनुले का जो नंबर है वो अस्तित्व नहीं है ऐसा बता रहे हैं, नंबर गलत है ऐसा बताया जा रहा है.
आपके द्वारा डायल किया गया नंबर उपयोग में नहीं है. कृपया नंबर की।
अफवाह हैदर, इनका भी संपर्क हमने करने की कोशिश की, लेकिन ये भी फ़ोन बंद आ रहा है, फ़ोन अस्तित्व में नहीं है ऐसा मैसेज आ रहा है. ये राजुरा वार्ड नंबर 4 के बताए जा रहे हैं.
ते सगळे फोन बंद होते किंवा अस्तित्वातच नव्हते. याच यादीतील अमन महापात्रा या कथित मतदाराच्या नावासमोरील एकानं फोन उचलला. तो फोन गुजरातमध्ये लागला. जिग्नेश या नावाची व्यक्ती समोरून बोलत होती.
इनका नंबर जिग्नेश भड़का के नाम से आ रहा है.
हेलो.
अमन बोल रहे हैं?
है?
अमन बोल रहे हैं क्या?
नहीं.
कौन बोल रहे हैं?
आप कौन है?
मैं विकास बोल रहा हूँ.
हाँ.
मुझे अमन से बात करनी थी. अमन का नंबर है क्या ये?
नहीं, मैं गुजरात से बोल रहा हूँ.
गुजरात से बोल रहे हैं आप? अच्छा, नाम बताएंगे आपका?
आपको मेरा नाम का क्या काम है?
नहीं, काम कुछ नहीं, मैं एक्चुअली अमन से बात करना चाह रहा था, तो ये नंबर मुझे अमन के नाम से दिया गया.
नहीं, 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 आप फिर चेक कर दीजिए, ये नंबर अमन का नहीं है.
अमन का नहीं है, आप गुजरात से बोल रहे हो?
हाँ.
जी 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 जी.
याच यादीत दिलेल्या फोन क्रमांकावरून एकाला आमचे प्रतिनिधी विकास राजूरकर यांनी शोधून काढलं. ही व्यक्ती त्याच मतदारसंघात राहते.
एक व्यक्ती आम्हाला गडचांदूर शहरात मिळाला. 11 महिन्यापूर्वी त्याला एक OTP आला होता इलेक्शन कमिशनकडनं आणि एक फोनसुद्धा त्याला आला होता आणि त्या फोनद्वारे त्याला तो आलेला OTP मागितला गेला होता. त्यानंतर त्यांनी तो OTP त्याला दिला आणि त्याच्या नावाने एक मतदार या निवडणूक यादीत एनरोल करण्यात आला होता.
एक मेसेज आला होता इलेक्शन लिहून, मला काही तेवढं समजलं नाही.
दिलं तुम्हाला? हा.
त्यानंतर फोन आला, OTP मागितली, OTP मैंने दिली.
त्याच्यानंतर काही अशी माहिती वगैरे किंवा कोणाचं, कारण ते तुमचं नाव त्याच्यामध्ये तुम्ही नोंदवलं असं दिलेलं आहे म्हणून विचारलं.
काहीच नाही, काहीच नाही, नाही, काहीच नाही. आता मला ते फोन आला होता ना, म्हणून OTP मागितली, OTP देऊन दिली मी.
हा. तरी कधी मागितलं होता?
एक वर्ष झालं, काहीच नाही, काहीच नाही.
त्याच्यानंतर काही फोन वगैरे?
तहसीलदारांनी वर्षभरापूर्वी केलेल्या FIRमध्ये आपलं नाव असल्याचं त्याला माहीत नव्हतं. तसंच चौकशीसाठी कोणी आलेलं नाही. या प्रकरणात भलत्याचंच नाव नोंदवण्यासाठी त्याचा नंबर वापरला गेला. OTP मागणारा फोन कोणाचा होता याबाबत त्यांनी बोलण्यास नकार दिला. राजुरा मतदारसंघातील गडचांदूर शहरातील असे अनेक बोगस नावं मतदार यादीत घुसवल्याचा आरोप काँग्रेस पदाधिकारी सचिन भोयर करतात.
मेरे पास में जो वोटर लिस्ट है उसमें जो फर्जी वोटर जो इनरोल किए गए हैं उसमें 3/10/2024 यानी अक्टूबर महीने के 3 तारीख से लेके तो 8/10/2024 लगभग 6 दिनों के पीरियड में, यानी वोटिंग लिस्ट में जो नाम डालने का जो पीरियड था, जो फाइनल पीरियड था, उस के 2-3 दिन पहले ये सब नाम 6 दिन में ही इनरोल किए गए.
6 दिवसात 1200 नावांची नोंदणी करण्यात आली आहे. त्यातील अनेक परप्रांतीय नावे होती.
लगभग गढ़चांदूर शहर में 1150 1200 नाम, जो कि मैक्सिमम आप देख सकते हैं मेरे पास में वोटिंग लिस्ट है, इसमें जो नाम है दुष्यंत कुमार, किशनलाल केवट, दर्शन कुमार, असंता, ऐसे जो नाम है ये सब परप्रांतीय नाम है. ये परप्रांतीय नाम थे करके हमारे ये ध्यान में आए और ये छानबीन में रिजेक्टेड में आ गए. इतने बड़े नाम, इतने बड़े पैमाने पे जब जो कंप्यूटर से जो IP address से ये इनरोल किए गए, वो IP address पे वो लोगों पे अभी तक प्रशासन ने, निवडणूक आयोग ने कोई भी कार्रवाई नहीं की गई. ये बहुत बड़ी खेद की बात.
गडचांदूरच्याच मतदार यादीत अमेरिका, वकील, अयोध्या, त्रिपुरारी अशी काही नावंही पाहायला मिळाली. ही सगळी बोगस असल्याचा दावा काँग्रेसचे कार्यकर्ते करतात. 2024च्या निवडणुकीत राजुरा विधानसभेत भाजपचे देवराव भोंगडे यांनी अवघ्या 3000 मतांनी काँग्रेसचे तत्कालीन आमदार सुभाष धोटेंचा पराभव केला. देवराव भोंगडे यांना 72,882 मतं पडली, तर सुभाष धोटे यांना 69,828 मतं पडली. याआधी धोटे 2019 आणि 2009 मध्ये या मतदारसंघातनं निवडून आले होते. राहुल गांधींच्या प्रेसनंतर माझ्या मतदारसंघात आणखी 11,500 मतदार बोगस असल्याचा आरोप काँग्रेसचे पराभूत उमेदवार माजी आमदार सुभाष धोटेंनी केला.
राजुरा विधानसभेच्या निवडणूक प्रचारादरम्यान विशेषतः ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये आम्हाला आमच्या काही कार्यकर्त्यांकडून कळलं, कुठेतरी तेलुगू वोटर्स आहे, कुठे गुजराती वोटर्स आहे, कुठे मध्य प्रदेशचे मतदार आहे, कुठे छत्तीसगडचे मतदार आहे. तर आम्ही ताबडतोब मग आमचे जे निवडणूक अधिकारी होते त्यांच्याकडे आम्ही तक्रार दाखल केली. तर त्या तक्रारीमध्ये 6,800 मतं, 850 मतं त्यांनी वगळली. मग आज तहसीलदाराने FIR दाखल केला. तो FIR दाखल होऊन जवळपास 6 महिने झाले. त्या FIR दाखल झाल्यानंतर सुद्धा कुठली पण कारवाई झाली नाही. हे 6,850 मतं वगळल्यानंतर सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास 11,500 मतदार होते. लोकसभेनंतर विधानसभेत निवडणूक झाली त्यावेळेस जवळपास 18,000 समथिंग मतदान वाढले होते.
भाजपचे आमदार भोंगडे यांनी आमच्याच कार्यकर्त्यांनी ही बोगस नावांची तक्रार केली होती असा दावा केला.
पण माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी डिलिशन कोणतं झालं नाही. फक्त एक आमच्या लक्षात आलं होतं की काही मतदार त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न तेव्हा झाला होता. तर त्या संदर्भात तेव्हा आमच्या पक्षाच्या अध्यक्षांनी तक्रार दिली बाकी, आणि त्यानंतर त्या तक्रारीवरून स्वतः तहसीलदारांनी सुद्धा त्यावेळेस तक्रार करून जे मतं फॉर्म ॲडसाठी आले होते ते रिजेक्ट केले. परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं ॲडिशन किंवा डिलिशन हे मात्र कुठेही झालं नाही.
काँग्रेसने बोगस मतदारांची तक्रार केली. उपविभागीय निवडणूक कार्यालयाच्या लक्षात आलं, त्यांनी तहसील कार्यालयाला कळवलं. तहसीलदारांनी ऑक्टोबर 2024 मध्ये पोलिसात तक्रार केली. मात्र Mumbai Tak च्या पडताळणीत या गुन्ह्यात पुढं काहीच झालं नसल्याचं समोर आलं. आम्ही याबाबतीत तहसीलदार ओमप्रकाश गौंड यांना विचारलं. ते म्हणाले की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, याची चौकशी पोलिसांकडे सुरू आहे. याबद्दल चौकशी अधिकारी जास्त माहिती सांगू शकतील. याबद्दल पोलिसांकडे आम्ही नंतर काही विचारणा केलेली नाही. राजुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुमित परतेकी यांच्याशीही आम्ही संपर्क केला. त्यांनी चौकशी सुरू असल्याचं सांगत याबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बोलायला सांगितलं. Mumbai Tak ने चंद्रपूरचे पोलीस अधीक्षक सुदर्शन मुमंका यांच्याशी संपर्क केला. ते म्हणाले तपास सुरू आहे आणि आता तपासाला गती आली आहे. तांत्रिकदृष्ट्या सुद्धा तपास सुरू आहे. गरज पडेल तसं आम्ही FIRमध्ये नमूद असलेल्या लोकांशी संपर्क करणार आहोत. एकूण 6,000 पेक्षाही जास्त मते रिजेक्ट झालेली असल्यामुळे सविस्तर तपास सुरू आहे.
राजुरा मतदारसंघात ऑनलाईन पद्धतीने बोगस नावं घुसवण्यात आली. त्यातील 6,500 नावं रिजेक्ट करण्यात आली. अद्यापही अशी हजारो नावं बोगस असल्याचा दावा विरोधक करतात. Mumbai Tak ने केलेल्या पडताळणीत बोगस नावं आढळून आली. मात्र वर्षभरापूर्वीच्या तक्रारीवरच पोलीस आणि प्रशासन ढिम्म बसून असल्याचं निदर्शनास आलं. चंद्रपूरहून Mumbai Tak साठी विकास राजूरकरसह मुंबई ब्युरो, Mumbai Tak.